Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर गटाची महत्त्वपूर्ण बैठक वडूज येथे शासकीय विश्रामगृहामध्ये जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली आहे. या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणूक संदर्भात काही मुद्दे मांडण्यात आले. तसेच काही पदांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. काही जणांचे पद कमी करण्यात आले. सदर बैठक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर गटाचे खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर गटाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तथा सातारा जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष शिवाजीराव सर्वगोड, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर गटाचे खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे, आरटीसीचे जिल्हाध्यक्ष विशालभाऊ भोसले, सातारा जिल्हा युवक सचिव अनिल उमापे, कोरेगाव तालुकाध्यक्ष नितीनभाऊ बेतालजी, सुनील ओव्हाळ, अनिल ओव्हाळ, अतुल गरड, मा तालुका अध्यक्ष सनी खरात आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणूक संदर्भात महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले आणि काही नवीन पदांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे खटाव तालुका कार्याध्यक्ष सुनील मिसाळ यांचे पद काही कारणास्तव जिल्हाध्यक्षांच्या आदेशाने रद्द करण्यात आले. याच्या जागी खटाव तालुका कार्याध्यक्ष हे पद सचिन भंडलकर यांना देण्यात आले. तसेच रोहित भिलारे यांची खटाव तालुका सचिव पदी नियुक्ती करण्यात आली. विजय यादव यांची खटाव तालुका सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. महिला आघाडी खटाव तालुका कार्याध्यक्षपदी ज्योती जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. खटाव तालुका युवक अध्यक्षपदी अमोल बुधावले यांची नियुक्ती करण्यात आली. प्रशांत भोडवे यांची वडूज शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मंगेश वाणे यांची खटाव तालुका कोषाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. दीपक पाटोळे यांची कोरेगाव तालुका संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. सचिन आगरकर यांची खटाव तालुका संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. अशी माहिती पार्टीचे आरटीसीएलचे जिल्हाध्यक्ष विशाल भोसले यांनी दिली. तसेच सनी विठ्ठल कमाने याची सातारा जिल्हाध्यक्ष यांच्या आदेशानुसार पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. अशा पद्धतीने सर्व पक्षाची बांधणी करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पार्टीचे कोरेगाव तालुका अध्यक्ष नितीन बोतालजी यांनी केले, तर पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सर्वगोड यांनी आभार मानले. Bureau report, Lokrashtra news, Vaduj, Satara.
संपूर्ण देशामध्ये वातावरण ढवळून निघत आहे. त्याच पद्धतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे ए फॉर आंबेडकर या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, महासचिव, केंद्रीय महासचिव मोहनलाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली लोकसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक लोकसभा मतदारसंघाच्या प्रभारीची निवड व लोकसभा अध्यक्ष, लोकसभेत मतदारसंघाच्या लोकसभेच्या अध्यक्षाची निवड अशा प्रकारचा प्रोग्राम सुरू आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.